नमस्कार. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात आमदार सचिन कल्यांणशेट्टी यांची महत्त्वाची माहिती. बातमी सविस्तर पाहूया, पण त्या अगोदर जर आमचं चॅनेल सबस्क्राईब केलेले नसेल तर HELLO SOLAPUR NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून राजकीय क्षेत्रातील महत्त्वपूर्ण बातम्या आपणास लवकरात लवकर पोहोचतील. पत्रकारांनी विचारलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगर परिषद निवडणुकीसंदर्भात प्रश्नांना उत्तर देताना आमदार सचिन कल्यांणशेट्टी यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक भाजप फक्त कमळ चिन्हावर स्वतंत्र लढणार असून निवडणुकीची तयारी देखील झालं असल्याचं आमदार सचिन कल्यांणशेट्टी यांनी स्पष्ट केलं आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत युती होणार की नाही या प्रश्नाला उत्तर देताना आमदार कल्यांणशेट्टी म्हणाले, निवडणुकीत आम्ही पूर्ण ताकदीने उतरणार असून निवडणुकीसंदर्भात आमची पूर्ण तयारी देखील झाल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. युती संदर्भात जिल्ह्यातील स्थानिक वरिष्ठ नेत्यांना अधिकार असून पालकमंत्री तसेच जिल्ह्यातील प्रमुख नेते मंडळी काय निर्णय घेतील ते आम्हाला मान्य असल्याचंही त्यांनी याप्रसंगी स्पष्ट केलं. तसेच याप्रसंगी बोलताना आमदार सचिन कल्यांणशेट्टी म्हणाले, पालकमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक स्वबळावर लढवू आणि सत्ता नक्की आणू असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला आहे. अक्कलकोट तालुक्यात तीन नगरपरिषद असून येणाऱ्या नगरपरिषद निवडणुकीच्या संदर्भात बोलताना आमदार कल्यांणशेट्टी म्हणाले, अक्कलकोट तालुक्यात तीन नगरपरिषद आहेत आणि या तीनही नगरपरिषद निवडणुकीसाठी आम्ही पूर्ण ताकदीने उतरणार असून आमची या ठिकाणची संघटन शक्ती मजबूत आहे, त्यामुळे आम्ही नगरपरिषद निवडणुकीसाठी युती करणार नाही. या संदर्भात मी वरिष्ठांशी बोललो असल्याचेही आमदार सचिन कल्यांणशेट्टी यांनी स्पष्ट केलं आहे. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसाठी सोलापूर जिल्ह्यातील स्थानिक वरिष्ठ नेत्यांनी युती संदर्भात निर्णय घेणार असल्याचेही आमदार कल्यांणशेट्टी यांनी स्पष्ट केलं आहे. आणि अक्कलकोट तालुक्यातील वैयक्तिक तीन नगरपरिषद निवडणुकीसाठी त्यांनी युती करणार नसल्याचंही याप्रसंगी स्पष्ट केलं आहे. सोलापूर जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या सर्वच पक्ष स्वतंत्र लढणार की युती होणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. आणि तसेच अक्कलकोट तालुक्यातील तीनही नगरपरिषद निवडणुका चुरशीच्या होणार हे मात्र नक्की. सोलापूर जिल्ह्यासह विविध क्षेत्रातील मोजक्या निवडक व महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा HELLO SOLAPUR NEWS channel आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.